काय ग बाबू, काय करायचंय?
मम्मी म्हणली दुखायचं आहे. मित्रांनो, आज आम्ही दोनदा चाललो आज भैयाला घेऊन. हाय मित्रांनो, मम्मी आम्ही भैयाला घेऊन दोनदा चाललोय. हाय हाय पण मांडाई जायची. हाय, आज मी टपले घातल्या.
अजून काय काय घ्यायचंय?
एक गणपती बाप्पा येलो मला ग्रीनवाला. हाय मित्रांनो, आज आम्हाला गणपती बाप्पा भैयाला घ्यायचा येलो, एक मला घेऊन, एक भैयाला फुगा, मला एक फुगा, दोन घेते.
मम्मा.
हा हा कॅट.
वाव, किती छान शर्ट घातलाय कॅटचा.
नाही.
मग?
ती आता का?
आराध्या विचार करते काय काय शॉपिंग करायची. करायचंय आराध्या, आराध्याची कटिंग करायची है ना? आता बघा कशी केस आहेत. आता आल्यानंतर आपण आराध्याची कशी कटिंग केली बघायची हं? दाखवू आपण सगळ्यांना. कुणाकडनं करायची तुला कटिंग?
बाईकडून.
पार्लरमध्ये?
हा.
कशी करायची सांग सगळ्यांना. मी कटिंग करून आल्यावर माझी कटिंग कशी झाली ते दाखवते म्हणा, है ना?
येलो पेन पतंग भैयाला एक येलो कलर, एक मला ग्रीन कलर, एक देव बाप्पा.
हं? आणि बड्डे कोणाचा आहे?
माझा.
काय काय आणायचं बड्डेसाठी सांग की.
गिफ्ट एक.
अजून काय आणायचं? हेलिकॉप्टर. अजून
बाय.
काय काय आणायचं? अरे तू काय आणणार आहे? हेलिकॉप्टर आला त्याला. वाव, आज उद्या आमच्या आराध्याचा बड्डे आहे ना? बड्डेसाठी छान छान केस कट करायचे. आमच्या आराध्याचा बड्डे नाही करायचा, पण आपलं छोटं छोटं करायचं. बड्डे केक का नाही कापायचं सांग की. आता फक्त हे एवढे मोठे मोठे केस वाढलेले थोडे कट करायचे आणि छान फक्त.
का?
चला, आल्यानंतर आता आमच्या आराध्याची केस कसे कट केले ते दाखवू आपण ना.
येलो पेन करायचं.
हा, सगळं घ्यायचं, सगळं घ्यायचं, आम्हाला सगळं घ्यायचं.
काय ग बाबू, काय करायचंय?
मम्मी म्हणली दुखायचं आहे. मम्मी आज निघालोय कटिंग करायला. गणपती बाप्पा पतंग घ्यायचा.
आल्यावर कटिंग दाखवू आपण त्यांना.
हा, बाय बाय.
कशी झाली कटिंग बघू.
हे कसं घालते?
वा, किती छान दिसते बघ आता कटिंग केलं, केस कट केले ना. काय काय आणले?
मम्मी, मम्मी, हे
ती नाही निघत बाळा, स्कूटी आणली, स्कूटी.
हे का निघत नाही?
त्याच्यावर बसायचं का आता? बघ किती छान छान दिसते आराध्याला आता. क्यूट क्यूट दिसते पिल्लू माझी.
इकडे बघ. गोल कट केलाय ना, छान छान.
मग त्यांच्याकडे कापले काढून दे, तुटली टपले का?
व दर इकडे ये तू घे.
नाही.
मग ती
ये वरती झाली ती.
वरती गेलते का?
आपण गेलो.
या स्कूटीवर बस. स्कूटी आणली ना तुला? दाखव मला कसली. पिंक कलर नाही, रेड कलर आहे, येलो कलर आहे. छान आहे बाबा.
Yellow colour, green colour, green, yellow, green, green, green.
Charging लागते बाळा. आराध्याला आज छान मोठं हेलिकॉप्टर आणले, स्कूटी आणली.
कुठून जातायचे?
हे स्कूटी बसून जायचं आता शाळेला.
कुठून जाते?
काय आराध्या?
आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.
मग कसं बंद कर?
परत भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. बाय.